उत्पादन शुल्क विभागाने शनिवारी उत्तर सोलापूर तालुक्यातील कल्याण नगर येथील होटेल स्वर्ग या धाब्यात छापा टाकला असता त्या ठिकाणी धाबा चालक व दोन मद्यपी ग्राहकांना अटक करण्यात आली तिन्ही आरोपींना आज मान्य प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी दारूबंदी न्यायालय यांच्या समक्ष हजर केले असतात धाबा चालकात पंच पंचवीस हजार रुपये व ग्राहकांना प्रत्येकी तीन हजार रुपये दंड ठोठावण्यात आला एका अन्य कारवाईत निरीक्षक पंढरपूर यांच्या पथकाने रोपडे बुद्रुक गावाच्या हद्दीतील हॉटेल संस्कार या ठिकाणी छापा टाकून धाबाचालक व दोन मद्यपी ग्राहकांना अटक केली मान्य न्यायालयात मग त्यांना हजर केले असतात धाबा चालकाला पंचवीस हजारचे दंड व मद्यपी ग्राहकांना पाच हजार व चार हजाराचा दंड ठोकवण्यात आला ती दोन्ही कारवाईत एकूण पासष्ट हजाराचा दंड न्यायालयाकडून वसूल करण्यात आला ही कारवाई निरीक्षक सुनील कदम पंकज कुमार गिल निरीक्षक दत्ता गडजे जीवन मुंडे जवान नंदकुमार वेळापुरे अण्णा कच्चे अशोक माळे विजयकुमार शिळगे प्रताप सावंत व वाहनचालक दीपक वाघमारे व रामचंद्र मन मधनेपांनी पारवाडी पार।